धुनकवाड येथील पाराराम यादव यांचे उपोषण गटविकास अधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर मागे.
अं, मला यांनी पत्र दिलंय, म्हणजे
थोडं जोरात.
बी डी ओ साहेबांनी पत्र दिलंय की उच्चस्तरीय चौकशी ह्यांच्या मला मी बीडला गेलतो शिवसाहेबाकडे शिवसाहेबाकडे गेला असता शिवसाहेबांनी सांगितलं मी समिती नेमतो, ही समिती बरखास्त करून दुसरी समिती पाठवतो असं मला त्यांनी दिलं.
हं. हं.
त्याला फेब्रुवारीच्या सात तारखेला दिलं. माझ्या आहे घ्या जमतंय का ह्याच्यात आहे केली.
घ्या ना. हां,
आता त्याच्यावरच दिले तात्या त्यांनी.
आता हां ते
मग ठीक आहे, थोडक्यात सांगा जे आहे ते. हां.
त्या पत्रानुसार साहेबांना आपल्याला तर दुसरं पत्र दिलं.
साहेबांनी त्यानुसार ते दिलं की ती चौकशी अ, रद्द करून ह्यांना ह्यांना डबल परत अ, हे करायला सांगितलं, चौकशी करायला सांगितलं.
हं.
तर ह्यांनी काय केलं आता किंवा तुम्हीच तुमच्या उच्चस्तरीय नेमा दुसरी स बी डी ओ साहेबांनी त्यांना दिलं.
कोणी? हां, बरोबर, आता दिलं.
म्हणजे आता मला पत्र हे त्यांनी दिलंय.
हां हां.
ते काय म्हणतात ते की मी सांगितलं की वरील गठीत चौकशी तुम्ही करून अहवाल देण्यात यावा समितीला.
चौकशी करून समितीला अहवाल देण्यात यावा.
हां, ही तांडा वस्तीचा अजूनही समजा नाही भेटला, मी अजून पुढच्या ह्याला मी माझ्या तयारीलाच राहील. उपोषण उपोषण आणि कोर्टात.
उपोषण सोडणार नाही तोपर्यंत. ठीक आहे.
नाही, आता उपोषण सोड.
नाव सांगा तुमचं पहिले.
वशिष्ठ गोरख यादव.
गा- गावात पंधरा उपोषण आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, उपोषण अ, जी करते आहेत त्यांना कालपासून उपोषण चालू होतं. आज बीडीओ साहेब येऊन त्यांचं अ, त्यांना ज्या काय मागण्या आहेत, त्या आज या पत्राद्वारे आम्हाला त्यांना लिहून दिल्यात की अ, ही उच्चस्तरीय समिती नेमून अ, ब- इथला त्यांना आता पाठीमागचा अहवाल जे दिलता तर तो मान्य नाही म्हणून त्यांना उपोषण चालू केलं. तर आता जी हे बीडीओ साहेबांना येऊन हे मान्य नाही तर ती पहिले अहवाल बरखास्त करून ते बीडच्या अ, उच्चस्तरीय समिती नेमण्याचं एक त्यांना अ, वरी शिवसाहेबांना पत्र शिफारस केलेली आहे. तर त्या त्या याच्यावर आम्ही आज उपोषणकर्त्याने उपोषण सोडलेलं आहे आणि आम्ही बीडीओ साहेबावर अ, समाधानी आहेत, जेणेकरून काही त्यांना आमच्या काही अ, मागण्या होत्या विहिरीच्या याच्या त्याच्या, ते स्वतः त्यांना अ, घरकुलाच्या की मी एक पंधरा ते वीस तारखेपर्यंत ग्रामसभा स्वतः लावून मी इथल्या विहिरी आणि ते स्वतः माझ्या हाताने ठराव देऊन लोकांचे प्रश्न सोडवले जातील, इथं कुणाची अडवणूक होणार नाही काही नाही, असा बीडीओ साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि त्याबद्दल आम्ही समाधानी या याच्यावर उपोषण सोडले आणि त्याबद्दल आम्ही गावकरी या नात्याने, नागरिक या नात्याने मी समाधानी आहे.
या शब्दावर उपोषण सोड. त्यांच्यावर जे आरोप केला आहे समजा पाच लाख त्याच्याबद्दल काय म्हणतात?
अं, पाच लाख रुपये खंडणीचा सरपंच पतीने आरोप केला, तर हा आरोप हा चुकीचा आहे आणि सरपंच पतींच्या लक्षात नाही की आरोप कसा करायचा असते, पुराव्याशी करायला पाहिजे. त्यांच्या तोंडाला येईल ते बोलले आणि त्यांचं हे केलेला अं, भ्रष्टाचार हे त्यांचं मानसिक संतुलन ढासळल्यामुळं हा त्यांना ते तसा त्यांचे मानसिक संतुलन ढासळले, त्याच्या माध्यमातून त्यांना तो आरोप केलाय आणि हा पूर्णतः अं, खोटा आहे. आणि त्याच्यानंतर उपोषण करते. आता आम्ही एक उद्याच्याला त्यांच्यावर मानहानीचा दावा करण्याच्या आम्ही त्यांची अ, परत त्या तयारीत आहेत, आम्ही ती केस दाखल करणार आहोत.
सध्या जे उपोषण चालू आहे वस्तीच्या वातावरण तुमच्या गावामध्ये, तर अं, गाव आहे का वस्ती आहे तुमचं गाव समजा?
हे साहेब, ही गाव आहे, पुनर्वसित गाव आहे आणि ह्याचं पुनर्वसन दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी ला झालेलं आहे वास्तुस्थिती. आणि इथं वस्ती वगैरे माझ्या गावामध्ये कसली वस्ती नाही, काय नाही. पुनर्वसित गाव आहे, दोन गावठाण तयार झालेले आहेत, एक धुनकवाड एक नंबर आणि धुनकवाड दोन नंबर. वस्त्याचा संदर्भ नाही आणि माझ्या गावामध्ये वस्त्याची कसली कागदोपत्री नोंद सुद्धा नाही आणि गा त्या वस्त्या वस्त्याचीच नाहीच नाही. आणि त्यांनी जी न- वस्त्या दाखवलेल्या आहेत की आता की जिल्हा परिषद शाळा आहे ह्या साईडला आणि शाळेच्या पाठीमागे ह्या काही गल्ली ह्या गल्लीमध्ये हे हाय मस्ट लॅम्प असे बसवलेली. आता हे गावच आहे आणि गावाच्या इथं समजा ही जर वस्ती असती एक माझ्या मते, तर इथले जे लोक आहेत त्यांच्या आधार कार्डवर पाठीमागं कोणती वंजार वस्ती, त्यांच्या आधार कार्डवर तरी आयडेंटिफिकेशन म्हणजे ते वस्तीचं नाव तरी असतं ना. तसं काही नाही, फक्त एक पुनर्वसित गाव, काहीच नाही.
तर तसे वस्तीचे फलक लावलेले आहेत का गावामध्ये?
वस्तीचा फलक तुम्हाला बघा इथं दिसतात का कुठं फलक वगैरे वस्तीचे?
कुठंच नाही गावामध्ये, कुठंच नाही का?
काय कोटच कुठंच नाही. हा, फक्त आमच्या गावाला एकच की गावाला खेटून दलित वस्ती, दलित वस्तीच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणचीच वस्ती नाही.
कोणतीच नाही.
हा,
अहिल्यानगर अं, समजा पुन्हा धनगर वस्ती म्हणताय,
काहीच नाही. तसले नगर बिगर नाव अहिल्या नगर हेसले नाव सुद्धा नाहीत कुठे इथे दिलेले. हा,
हे वस्तीचे वातावरण तुमच्या गावामध्ये, तर अं, गाव आहे का वस्ती आहे तुमचं गाव समजा?
हे साहेब, ही गाव आहे, पुनर्वसित गाव आहे आणि ह्याचं पुनर्वसन दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी ला झालेलं आहे वास्तुस्थिती. आणि इथं वस्ती वगैरे माझ्या गावामध्ये कसली वस्ती नाही, काय नाही. पुनर्वसित गाव आहे, दोन गावठाण तयार झालेले आहेत, एक धुनकवाड एक नंबर आणि धुनकवाड दोन नंबर. वस्त्याचा संदर्भ नाही आणि माझ्या गावामध्ये वस्त्याची कसली कागदोपत्री नोंद सुद्धा नाही आणि गा त्या वस्त्या वस्त्याचीच नाहीच नाही. आणि त्यांनी जी न- वस्त्या दाखवलेल्या आहेत की आता की जिल्हा परिषद शाळा आहे ह्या साईडला आणि शाळेच्या पाठीमागे ह्या काही गल्ली ह्या गल्लीमध्ये हे हाय मस्ट लॅम्प असे बसवलेली. आता हे गावच आहे आणि गावाच्या इथं समजा ही जर वस्ती असती एक माझ्या मते, तर इथले जे लोक आहेत त्यांच्या आधार कार्डवर पाठीमागं कोणती वंजार वस्ती, त्यांच्या आधार कार्डवर तरी आयडेंटिफिकेशन म्हणजे ते वस्तीचं नाव तरी असतं ना. तसं काही नाही, फक्त एक पुनर्वसित गाव, काहीच नाही.
तर तसे वस्तीचे फलक लावलेले आहेत का गावामध्ये?
वस्तीचा फलक.
तो त्याच्यामुळंच आपण चौकशीची मागणी केली.
हं. हं.
चौकशी आपली इथली तालुका ता तालु तालुका स्तरावरचं जी ह्यांच्याकडं आहे ह्यांना मान्य नसल्यामुळंच आपण पत्र दिलेलं आहे त्यांना, पहिलं जे जुनं झालेलं आहे.
तुम्ही तुमची एक बैठक घेतली असेल ना ग्रामसेवक सरपंच बोलून? हां, तर मग त्यांनी नोंद दिलेली नाही आहे म्हणून इथं नोंद नाही आहे असं त्यांचं मत आहे.
हां,
मग इथं नोंदच नाही तर मग बिल कसं काय काढलं? बिल तर तुमच्याकडूनच निघतं ना.
हो ना, मग हा जुन्या काळामध्ये अठरामध्ये झालेला विषय आहे ठराव ती नोंदी ती मग ते आराखडा कसा तयार झाला, समाज कल्याण अधिकारीकडून त्या सा- सहाय्यक आयुक्ताकडून तो आ- आराखडा गेलेला आहे.
हां हां
तिकडं त्या आराखड्यात बघतील, कागदपत्र तपासतील, ते त्याच्यामध्ये त्या जुनं रेकॉर्ड पाहतील.
इकडे इकडे बघा.
ओके.